नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहेत. जानेवारी 2025मध्ये केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुद्धा सुरू होईल. 1 जानेवारी 2026 पासून नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशभरातील जवळपास 1 कोटी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे. दरम्यान, नवीन वेतन आयोग लागू होण्याआधीच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढी संदर्भात एक नवीन अपडेट हे हाती लागलेले आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.